श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. स्वामींचे नामस्मरण कसे करावे? 3 दिवसात फरक जाणवेल का? माझा जे नामस्मरण आहे, स्वामींचे जे नामस्मरण आहे मी करत आहे, ते स्वामींपर्यंत पोहोचेल का? मनात असे काही प्रश्न असेल या मनात काही शंका असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपण पूर्ण पहा, पूर्ण पहा, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, म्हणजे हा व्हिडिओ लोकांपर्यंतही पोहोचेल. नामस्मरण म्हणजे आपल्या मनातून, हृदयातून, अगदी प्राणातून भगवंताचे नाव घ्यायचे, तेही असं सहज सच्ची भावना घेऊन. साधू महात्मा सगळे सांगतात, नामस्मरण हे सगळ्यात सोपं आणि प्रभावी साधन आहे. राम, कृष्ण, विठोबा या आपल्या स्वामींचे नामस्मरण जेव्हा प्रेमाने घेतलं जातं तेव्हा ते फक्त शब्द राहत नाही, ते आपल्या अंगात एक शक्ती निर्माण करतात, जी न कळत आपल्या अंगात एक शक्ती निर्माण करून आणि आपल्या जीवनाला बदलायला सुरुवात करतात. स्वामींचे नामस्मरण कसं करावे? स्थिर बसून, शांत बसून, संकल्प करून, जपमाळ वापरून, स्वामींचे रूप डोळ्यासमोर आणून, मन भटकल्यावर पुन्हा पुन्हा नामात आणून नामस्मरण आपण करावे. आपले नामस्मरण खरंच स्वामींपर्यंत पोहोचतंय का? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतो आणि तो प्रश्न योग्य सुद्धा आहे, पण त्याचे एकच उत्तर आहे, अगदी आपले जे नामस्मरण आहे ते नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचतो. हो, नक्कीच पोहोचतो. राम आणि श्याम जेवायला बसले होते. राम जो आहे तो शांत चित्तेने जेवत आहे आणि श्याम त्याच्या मनात काही विचार चालले आहे. त्याचे हात आणि तोंड जेवायचे काम करत आहे, पण त्याचे चित्त शांत नाही. पण पोट तर दोघांचं भरलं आहे, दोघांपैकी कोणीही उपाशी नाहीये. तसेच जर आपण स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर त्याचा फळ आपल्याला मिळणार नाही असं होत नाही. जसं आपलं पोट भरतं तसं स्वामींचे नामस्मरण केल्यावर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळतं. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, ते सिद्ध गुरु होते. ते म्हणायचे, भक्ताच्या हाकेला मी कधीच दुर्लक्ष करत नाही. तुमचं मन प्रामाणिक असेल, भावना खऱ्या असतील तर नाम जे नामस्मरण तुम्ही करताय ते नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचतं आणि त्यांनी ऐकले की नाही हे कधी असं होतच नाही, कारण की ते नेहमी स्वामी आपले नामस्मरण जेव्हा आपण घेतो ते नक्कीच आपलं ऐकतात. कधी असं होत नाही की ते ऐकत नाही. नाम म्हणजे उच्चार नाही, तो आहे एक दैवीय स्पंदन. प्रत्येक वेळी श्री स्वामी समर्थ म्हटलं की तुमच्या अंतरंग त्यांच्या ऊर्जेशी जुळायला लागतात आणि एकदा त्या ऊर्जेशी नातं जोडलं मग तीच ऊर्जा तुमचं रक्षण करते, बळ देते, दिशा देते. 3 दिवसात फरक जाणवतो का? अगदी खरं सांगू का तो हो. काही वेळा तर पहिल्याच दिवशी वाटतं की काही वेगळं घडलंय. कधी डोळ्यात पाणी येईल, कधी मन असं शांत होईल की वाटेल हे काय, हे मी का इतक्या वेळ विसरलोय. पण प्रत्येकाची अनुभूती वेगळी वेगळी येते. कोणाला लगेच फरक दिसतो आणि कोणाला काही दिवसांनी, पण फरक नक्कीच जाणवतो. आणि हे 3 दिवस म्हणजे खरं तर एक शुद्धीचा कालावधी असतो. आपण आपले मन, शरीर, आत्मा सगळं काही स्वामीचरणी अर्पण करतो आणि मग मन शांत वाटायला लागतं, विचार स्पष्ट होतात, एक अव्यक्त बळ जाणवायला लागतं आणि ते जागृत व्हायला लागतं. एखादी जी अडचण असेल या काही असेल ते काम सहज मार्गी लागायला लागतं. मनात शंका येतात का? येतातच ना. हो, शंका येणारच. आपण माणूस आहे आणि हा आपला स्वभाव आहे. स्वामी ऐकतील का? मी काही चुकीचं तर करत नाही ना? माझ्या एवढ्या चुका माफ होतील का? हे सगळे प्रश्न मनात येतात. पण शंकेला जर श्रद्धेने उत्तर दिलं तर ती शंका शक्तीत बदलते. आईला तिचे मूल हाक मारतात आणि ती धावत जाते. अगदी तसंच स्वामींना जर प्रेमाने निस्वार्थाने हाक दिली आणि प्रेमाने त्यांचे नाव घेतले तर परत स्वामी नक्कीच आपल्याकडे येतात. त्यांना एवढंच पुरेसं आहे आणि ते आपल्याकडे येऊन जातात. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. आपल्या स्वामींची प्राप्ती आपल्याला नक्की होणार, मनामध्ये ही खात्री असावी. आता आपण पाहू अनुभव म्हणजे काय. अनुभव काही वेळा एखादा चमत्कार वाटू शकतो, पण बहुतेक वेळा ती अगदी शांत, सूक्ष्म आणि आतून घडणारे असतात. मन पूर्वीपेक्षा जास्त शांत असतं. मन जे असतं ते पूर्वीपेक्षा जास्त शांत होऊन जातं. जे कठीण प्रश्न आहे ते सहज सुटायला लागतात. कोणीतरी अचानक मार्गदर्शक बनून समोर येतं किंवा फक्त असं वाटतं की आता सगळं ठीक होणार आहे. म्हणजे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला अनुभव यायला लागतात.
हे अनुभव म्हणजे आपले उत्तर आहे. स्वामी बोलत नाही, पण त्यांच्या अनुभूती नक्कीच बोलतात. सातत्य आणि श्रद्धा हाच यशाचा मार्ग आहे. प्रत्येक गोष्ट वेळ घेते. सुरुवात 5 मिनिटांनी करा, मग हळूहळू वेळ वाढवा. एक दिवस असा येईल की श्वास घेतानाही स्वामी समर्थ हे नाव आपल्या सोबत असेल आणि हेच खऱ्या अर्थाने नामस्मरण असते. स्वामींचा एक वाक्य खूप जास्त शक्तिशाली आहे, शरण आलेल्यास मी काहीही वाईट करू शकत नाही. या एका ओळीत सगळा विश्वास आहे, सगळं धैर्य आहे. जो माझ्या शरण आलाय त्याचं कधीही वाईट होणार नाही. नामस्मरण ही केवळ एक क्रिया नाही, ती एक अनुभूती आहे, एक आंतरिक प्रवास आहे. स्वामीपर्यंत पोहोचायला 3 दिवस पुरेसे आहेत, जर भाव, श्रद्धा आणि समर्पण असेल तर. शंका येऊ द्या, पण त्या शंकेवर श्रद्धेने मात करा, कारण स्वामी समर्थ हे नाव नाही तर एक जिवंत अनुभव आहे जो तुम्हाला स्वतःमध्ये हरवून नेण्याचं काम करतो आणि आपल्याला उभं करतो. जर आपल्याला सुद्धा काही असं शंका मनामध्ये येत असेल तर त्या शंकाला श्रद्धेमध्ये बदला आणि विश्वास ठेवून श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मराठी येत नाही, बोलता बोलता चुकलं असेल त्याकरता क्षमा प्रार्थी आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.